हॅलो, तर ना मगाशी जरा देवांच्या रूमचं झाडू मारून घेतलं, वरचं जे जाळे वगैरे होते ती. गौरांशला इथं मी भाकरीचं बनवते, त्याला आवडतं म्हणून. आणि या साईडला खोबरं हे कट करून भाजून घेतलं, याचं वाटण बनवायचं आहे. कोलंबी साफ करायची मला असं वाटतंय. बघू आता गौरांश गेला आंघोळीला, दात घासतोय, खेळतोय, मग आंघोळ करणार त्याची. असं सगळं चालू आहे. तर आता पटापट मी जरा वाटण करून घेते, मग आंघोळ करते, त्याचा नाश्ता देते आणि मग दुसऱ्या कामांना सुरुवात करते.
आणि इथं मी गौरांसाठी खिचडी बनवत होते, म्हणजे त्याला डब्याला खिचडी पाहिजे होती. बोलला की मला डब्याला खिचडी दे, म्हणून त्यासाठी आता पटकन थोडीशी खिचडी टाकून घेते. तर मगाशीच साबुदाणे भिजायला टाकलेले मी, तर मस्तपैकी भिजलेले आहेत. आणि या साईडला आईने कांदेपोहा बनवलेला आमच्यासाठी नाश्ता, आणि हा होता गौरांच्या टिफिनसाठी.
हॅलो, गुड मॉर्निंग, कशात, गुड आफ्टरनून, कशात तुम्ही? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर छान आता सगळं कामं झालेले आहेत. बोंबलांना मसाला लावला मी, कोलंबी साफ केली, झाडू, कपडे. एवढी सकाळपासून घाई होते ना, डेंजर घाई होते. वाजले ते म्हणजे बारा वाजून पाच मिनटं. आणि आता जसं बोलल्याप्रमाणे ही सफेद साडी मी आईंची लावलेली आहे आणि हा ब्लॅ ब्लाऊज माझा आहे तो मॅच केलेला आहे त्याच्यासोबत. तर छानपैकी मॅच झालेला आहे. आईसुद्धा बोलले की छान वाटते, ताईसुद्धा बोलले छान वाटते. तर सफेद साडी लावायची म्हणून लावलेली आहे. आणि आल्यावर कधी लावायचं, दोन वाजता निघायला लागतं, येऊन जेवायचं थोडंफार मग निघायचं, म्हणून मग आत्ताच लावली. आत्ताच म्हणजे थोडं साडे अकरा वाजता लावली, एकदम सकाळी पण नको लावायला म्हणून आता लावून घेतले. तर आता गौरांशला सुद्धा आज व्हाईट कपडे सांगितलेत घालायला. पंधरा ऑगस्टचा प्रोग्राम मला वाटते त्यांचा आज करणार असतील, कारण छोट्या मुलांना नाही बोलवत पंधरा ऑगस्टला म्हणून. तर त्यालासुद्धा कुर्ता आणि ते खालचं पजामा जो मी शिवलेला होता तो घातला आहे. आणि आता स्कूलमध्ये न्यायचं आहे, वाजले तर टाईम झालेला आहे. खूप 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 घाई होते डेंजरवाली. भात वगैरे टाकले मी, आई आता बोंबील फ्राय करायला टाकतील आणि कालवण टाकतील. आणि आमच्या बाजूला स्कूल आहे, तिथं जरा ते उद्याची प्रॅक्टिस चालली बँड वाजायची. तर चला बोललो ब्लॉगला सुरुवात तरी कर करू दे, मग बोललो पुढचं पुढचं बघूया काय होतं काय नाही ते. तर चला तुम्ही व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि नवीन कोण आपल्या चॅनलवर असेल त्याने चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या आणि प्लीज लाईक करा. व्ह्यूज खूप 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 कमी यायला लागलेत. काल तर मी विसरले vlog अपलोड करायचं, साडेपाच वाजले तेव्हा लक्षात आलं. हे माझ्यासोबत रोजच होते, काय समजत नाही. पण प्लीज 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 शेअर करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ बघा. तर चला आता गौरांची तयारी करते आणि स्कूलला घेऊन जाते त्याला, मग आल्यावरचं पुढं काय होते ते बघूया. चला तयारी झालेली आहे. केस आपले असे विंचरलेत आणि कपाट तर बघा छान वाटते बाई. कलर कसं वाटते तुम्हाला नक्की सांगा मला. मला तर छान वाटते कलर. चला गळ्यात लांब घालते काहीतरी आणि मग निघायचं. उजव्या हातात, उजव्या हातात झेंडा घे म्हणाली. आम्ही आता इथं रील बनवतोय मस्तपैकी.
ए मनाली, हा एक एक फोटो काढ, तुम्ही एकात काढते. तर इथं ना सगळ्यांना सफेद ड्रेस घालायला सांगितलेले आणि सगळ्या फोटो वगैरे चालू होतं. तर या आहेत आमची खूप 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 मस्ती चालू असते. पाठीमागे ताई आहेत त्या पण. एवढी मज्जा येते ना, खूप मज्जा येते आम्हाला.
युट्यूबला जाणार आहे. टेक कितवा आहे? टेक चौथा. हे बघा व्हिडिओ काढते.
चलो. आणि इथं छोटासा डान्स बसवलेला. तेवढ्या प- अर्ध्या तासात टीचर बोलल्या की त्यांना ग्रुपला टाकायचं आहे म्हणून. आणि हे सरकारकडून आहे आमचं कोर्स, त्याच्यामुळं मग त्यांना सुद्धा दाखवायचं. आणि मी मध्ये झेंडा घेऊन उभी होती, फक्त हलायचं होतं. आणि बाकीच्यांना म्हणजे आमचे व्हिडिओ त्यांना एक पाठवायचे होते म्हणून जस्ट असं फन म्हणून टाकत होतं.
तर एवढं थकल्यासारखं वाटतंय ना, हा हा हा, लय थकल्यासारखं वाटतंय. आलोच सव्वा पाच वाजता आणि त्याच्यात तिकडं खूप मज्जा केली आम्ही, रील वगैरे काढले, फोटो काढले, पण एवढं दमल्यासारखं झालं ना. आता आले, जरा बसले, त्यानंतर अ, शिरा खाल्ला थोडासा ताईने बनवलेला. त्यानंतर भाकरी केल्या. मग अ, पाहुणे आले तर त्यांच्यासाठी चहा आणि हे बनवलं, कोकम सरबत. ते गेलं टाईम. आणि मशीन लावली आता आणि जरा येऊन पडले. आ, एवढा कंटाळा आलाय ना मला आज लय. वाजल्यात सात, अजून फ्रेश नाही झाले. आता फ्रेश व्हायचं, तोंड वगैरे धुवायचं आहे. आणि किचनमध्ये एवढा गरम होते ना, अरे रे बापरे, डेंजर गरम होते. आता जरा मी फ्रेश होते थोड्या टायमात. आणि गौरांशी तर इथं पसारा काढलेलाच आहे, माझ्यासाठी काम आहे. आता गौरांशला अभ्यास करायला बसवायचं आहे, पण उठायची इच्छाच होत नाही मला, एवढा कंटाळा आलाय. त्याला बसवते आता अभ्यास करायला आणि मी सुद्धा फ्रेश होऊन घेते. तर ना आजचा vlog मी इथंच एंड करते, कारण एवढं थकल्यासारखं झालंय ना आणि डोकं सुद्धा दुखायला लागलं माझं आणि झोप यायला लागली. आता गौरांशला झोपवते मी एका साईडला. बोललं vlog एंड करते. अं, एक आणि उद्या
ते झाला आहे थोडाफार, तो तुम्ही बघून घ्या. आणि आजचा vlog मी इथंच एंड करते. I hope तुम्हाला आवडलं असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.